नमस्कार, माझे पूर्ण नाव सोनाली बाळकिसन मोहारे. आमच्या शाळेत आज शिक्षक दिनानिमित्त सरांनी आम्हाला शिक्षक शिक्षकाची भूमिका करायला सांगितली. आम्ही सर्वांनी शिक्षकाची भूमिका करून विद्यार्थ्यांना शिकवले. माझा विषय आहे भूगोल. मी नवव्या वर्गाला भूगोल हा विषय शिकवला. त्यांनी माझे ऐकून घेतले व मी मला शिकवताना त्यांना खूप आनंद झाला. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रुती शंकर उताने. आज शिक्षक दिन दिनानिमित्त मी आज टीचर झालेले आहे. मी इंग्लिश हा विषय शिकवलेला आहे. सर्वांना happy teacher's day.
नमस्कार, माझं नाव धनश्री विनोद दरेकर. मी आज हिंदी हा विषय शिकवणार आहे व सर्वांना टीचर happy teacher's day.
भारताचे दुसरे राष्ट्रपती, जागतिक कीर्तीचे थोर तत्वज्ञ, Bharat Ratna डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. Shivaji High School Gowari येथे पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी स्वयंशासन उपक्रमामध्ये सहभाग घेऊन अतिशय आनंदाने स्वयंशासन उपक्रम राबविला. यामध्ये विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भूमिका पार पाडली व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर के आर टेंभुर्णे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून चंद्रपूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष श्री मधुकरराव चापले होते. तसेच श्री शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी वारकड, गोपिकाबाई सांगळा आश्रमशाळेचे मुख्याध्यापिका सौ छायाताई मोहितकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शाळेच्या वतीने सन्माननीय मधुकरराव चापले, डॉक्टर संभाजी वारकड, सौ छायाताई मोहितकर यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर माहिती दिली. तसेच शाळेमध्ये राबवण्यात आलेल्या विविध स्पर्धातील विजेत्यांना या प्रसंगी बक्षीस प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक आनंद चलाख यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन बी बी उपरे यांनी मानले, तर आभार हरीश बुटले यांनी मानले.
जे कर्ता असते त्या ते कर्ता लिहायचं. The children pluck. आता हे प्लक आहे ना, तर ते प्लक्डच लिहायचं. The flower आणि जे कॉमा आहे त्या कॉमाच्या जागी वेळ लिहायचं. गार्डनर चेस देम. बाकीचं जे जे वाक्य राहते ना कॉमा नंतर, जशाच तसंच लिहायचं, त्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. आता दुसरं बघा.
दूरदर्शन मालिका यासाठी त्यांनी साहित्य निर्मिती केली आहे. साधे, सोपे परंतु अर्थवह व नादमय शब्द ही त्यांच्या रचनेचे वैशिष्ट्य होते. महाराष्ट्रात शासनाच्या.
नमस्कार, माझे नाव चांदन दिलीप पोतराजवार, वर्ग नववा. आज आमच्या शाळेत शिक्षक दिनानिमित्त स्वयंशासन स्पर्धा ही स्वयंशासन स्पर्धा आयोजित केलेली आहे. तरी मी त्यामध्ये शिक्षिका बनलेली आहे. मी इयत्ता नववीच्या वर्गाला राज्यशास्त्र हा विषय शिकवलेली आहे. राज्यशास्त्र हा विषय शिकवताना मला खूप आनंद झाला व शिक्षक बनण्याची शिक्षक बनण्याचा अनुभव आला. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संजीवनी पिंपळशेंडे. मी मुलांना हिंदी विषय शिकवलेला आहे. मा माझा विषय मुलांनी छान ऐक ऐकून घेतला व मला मुलांना शिकवताना खूप मजा आली. तुम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आकांक्षी जमदाडे. मी आज शिक्षिका बनली होती. तुम्हा सर्वांना टीचर्स डेच्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी दीक्षा उगलवार, वर्ग दहावा. आज आमच्या शाळेत स्वयंशासन स्पर्धा आयोजित केली होती. त्या त्यामध्ये मी मुख्याध्यापिका बनली आणि बाकीचे बाकीचे विद्यार्थी होते. एकूण विद्यार्थी तीस विद्यार्थी हे शिक्षक बनले आणि सर्व उपस्थित राहिले आणि आपापल्या आपापली जबाबदारी पार पाडली. काही शिक्षकेतर कर्मचारी बनले आणि त्यांनीसुद्धा आपली जबाबदारी छानपणे पार पाडली. सर्व काही काही विद्यार्थी आपापल्या पिरियडवर जाऊन होते, त्या त्यां त्यांनीसुद्धा छान शिकवण्याचा प्रयत्न केला. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.